योग योग म्हणजे जोडणे, शरीराला मनाशी जोडणे, आपल्या विचारांना कृतीशी जोडणे आणि आत्म्याला परमात्म्याशी जोडणे. या सगळ्या गोष्टी ज्याच्यामुळे आपल्याला जमू शकतात तो म्हणजे योगाभ्यास. साध्या सोप्या भाषेत योग म्हणजे शिस्त किंवा वळण लावणारी गोष्ट. वळण कशाला, तर शरीराला, मनाला, बुद्धीला, आपल्या वागण्या बोलण्याला आणि आपल्या विचारांनासुद्धा. योगाचा विचार करताना अष्टांग योग सांगितला आहे, म्हणजे टप्प्याटप्प्यानं आठ पायऱ्यांमध्ये योगाभ्यास करण्याचा मार्ग योगशास्त्रानं सांगितलेला आहे. यातले यम नियम या दोन गोष्टी म्हणजे शरीराची स्वच्छता राखणं किंवा किंवा जेवणा खाण्यासंदर्भातली पाळायची काही बंधनं, दुसऱ्याला त्रास होऊ नये यासाठी आपण करण्यासारख्या काही गोष्टी, काही टाळण्यासारख्या गोष्टी किंवा आपण स्वतःवर घालून घेतलेले काही नियम, या सगळ्यांचा समावेश होतो. आसनांमध्ये ठराविक पद्धतीनं अगदी पद्धतशीरपणे शरीराच्या हालचाली करून, शरीर वळवून वाकवून आपण आपल्या शरीराला वळण लावतो. प्राणायामाच्या मदतीनं श्वसनावर नियंत्रण मिळवतो, विचारांच्या गतीवर नियंत्रण मिळवतो, ज्यामुळं आपल्या मनावर, आपल्या विचारांवर थोडंफार नियंत्रण आपण मिळवू शकतो. आणि त्याच्या पुढच्या गोष्टी म्हणजे धारणा, ध्यान, समाधी या गोष्टींचा जर आपण वापर केला तर आपली आध्यात्मिक उन्नती, आध्यात्मिक प्रगतीसुद्धा आपण करून घेऊ शकतो. योगशास्त्रातला धारणा, ध्यान, समाधी हा स्पिरिच्युअलिटीचा विषय आहे. तिथंपर्यंत जाण्यासाठी खूप मोठी साधना लागते, पण योग दिनाच्या निमित्तानं निदान यम, नियम, आसन, प्राणायाम इथंपर्यंत जरी आपण पोहोचलो तरी उत्तम आरोग्य सहज मिळवू शकतो. शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आरोग्य उत्तम राखण्यासाठी नियमित योग साधना करूया, स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.